हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज झाडांना पाणी टाकायचं होतं. आता आहे ना ऊन पडतं ना, त्यामुळे झाडांना रोजचं पाणी टाकायला लागतंय. नाहीतर ती आहे ना कृष्ण तुळस म्हटलं जातं तिला, तर ती पूर्णपणे ती पानं बघा अशी खाली आलेली वाटत आहे. म्हणजे तिला पाणी टाकल्यानंतर ते एकदम असे फ्रेश होतात. म्हटले चला आज झाडांना ना म्हणजे रोज थोडं थोडंच टाकते, जास्त नाही टाकत. नाहीतर मी रोज म्हणजे टाकत असतो ती पाणी, पण आता वाटते गरज, मग मी रोज टाकायला लागली, पण थोडं थोडं. कारण ती बघा तुळशीची पानं अशी खाली आहे ना, नंतर बघा अशी एकदम छान मस्त फ्रेश होतात, टवटवीत असं पूर्ण असे फुलून येतात. तर म्हटलेच सगळ्याच झाडांना आता पाण्याची गरज आहे, थोडं थोडंच टाकलं मी झाडांना पाणी. आणि वातावरण पण खूप फ्रेश होतं. थंडी पण भरपूर आता पडलेली आहे, खूप लवकर थंडी पडलेली आहे. आता झाडांना पाणी वगैरे टाकून दिलं आणि माझं म्हणजे स्वयंपाक वगैरे पण झालेला होता. त्यानंतर मग शेवटचं काम असतं म्हणजे फरशी पुसणं. सगळी कामं आवरली का घरातली, मी फरशी पुसत असते, कारण मग सकाळी लवकर पुसून घेतल्यानंतर पुन्हा ती तशीच होते, कारण सगळे काही कामं आवरतो आपण, ये जाई होते त्यामुळे. मग आता मी सगळं आवरलं होतं, आता फक्त लास्टला राहिली होती माझी फरशी पुसणे. आणि त्यानंतर मग मिस्टरांचा दुपारी डबा असो ते करणं, बाकीची कामं झाली होती. सई शाळेमध्ये गेली होती, त्यामुळे सकाळची कामे माझी लवकर होऊन जातात, जास्त काही वेळ लागत नाही मला म्हणजे सकाळच्या कामांना, कारण मी आणि सईचे पप्पाच होते, मग काही नाही. आणि सई पण शाळेत गेलेली होती. तरी बघा आता आमचा चहा वगैरे पण झालेलं होतं, सगळं आटोपलं होतं कामं. आणि पुढचं हॉल वगैरे मी पुसत आलेली होती. म्हणजे पहिले मी पुढचं हॉल पुसते, नंतर शेवटचे दोन रूम, मग किचन, असं माझं कामाचं रुटीन असतं. सगळ्यात लास्टचं काम माझं हे असतं. त्यानंतर मी पण तयार झाली आणि तुम्हाला आज आहे ना मस्त शॉपिंग, मस्त छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल काय मस्त मेजवानी झाली आमची. तर पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा झाडांना पाणी टाकल्यानंतर झाडे बघा किती फ्रेश मस्त दिसायला लागले ना. आणि हे बघा ही तुळस आहे ना, याचे पाणी असे खाली होती, पण पाणी टाकल्यानंतर असे बघा फुलले मस्त खूप छान झाले. आणि बाहेर मस्त छान असं ऊन पण पडलेलं होतं, कवळं ऊन आहे हे. सकाळचे 9 साडेनऊच वाजलेले असेल. त्यानंतर आम्ही आवरलं, म्हणजे नाश्ता वगैरे झाला आमचा. आणि त्यानंतर मग आम्ही म्हणजे ड्रेस घेण्यासाठी गेलो सईसाठी. तर शाळेतून तिला घेऊनच डायरेक्टली तसंच गेलो. आणि त्यानंतर मग मी डबा वगैरे केला. त्यानंतर तेही ड्युटीला गेले. त्यानंतर
रडत आहे.
रडते मी, रडवलंय मला सगळ्यांनी खूप. आज आमचा मस्त मेनू आहे, मस्त मासवडी करायची आहे. वहिनीने इकडे खोबरं वगैरे किसून ठेवलं होतं, आता कांदा किसते. त्यांचा पोळ्या भात झालाय, आता आम्ही मस्त मासवडी करणार आहे दोघी मिळून. बघा व्हिडिओ स्किप न करता. मम्मीला आराम आहे, ते पण मम्मी बसलेली इकडं.
मम्मीला आराम नाहीये, मम्मीला इतक्या साड्यांचे खूप गिराईक होते, आत्ताच आवरून ठेवलेलं आहे. स्वयंपाकाला आराम आहे, स्वयंपाकाला आराम आहे मला. प्रियंका आणि साक्षी स्वयंपाक करते आज.
चला तर मग आम्ही इकडे ना आता ना तयारीला लागलो आहे. तर मासवडीसाठी कांदा किसून घेतला, खोबरंही किसून घेतलं. त्यानंतर पुढची कृती दाखवते, संपूर्ण डिटेलमध्ये रेसिपी नाही घेतली. आणि इकडे ना आपल्या सईसाठी मामी मस्त पोंगे तळून देत होती. मस्त लहानपणीची आठवण येते ना, पोंगे तर सगळ्यांनाच खूप आवडतात. आणि जास्त काही आता जास्त हे भेटत नाही. आणि तळण्यासाठी म्हणजे मम्मीने ना किराण्यामध्ये आणलेले होते, तर मग आता ना बहिणीकडे तळून देत आहे आणि ती मस्त आवडीने खाते. इकडे ना मी छान असं का पहिले कांदा पण आहे ना असं थोडासा आहे ना भाजून घेतला तव्यावरती, त्यानंतर खोबरंही भाजून घेतलं, म्हणजे तयारी करून ठेवली. आणि आज आमची होती भिशी, तर मग सगळ्याच महिला जमा झालेल्या होत्या इथे. आणि सगळ्यांनीच म्हणजे तर तुम्हाला मागे सांगितलं की 1000 रुपये अशी महिन्याला भिशी असते. मग त्यामध्ये 40 बायका आहे आम्ही, आणि म्हणजे 2 नंबर फोडले जातात अशी भिशी आहे. मग सगळ्याच महिला जमा झालेल्या होत्या. आणि त्यानंतर मग इकडे बघा काका चालले होते सईला घेऊन दुकानामध्ये मस्त चॉकलेट कुरकुरे घ्यायला. त्यानंतर मग सगळ्याच महिलांचे पैसे जमा झाले आणि सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या की कुठेतरी फिरायला जाऊ असं. मग सगळ्यांचीच बोलणं चालणं चालू होतं. त्यानंतर सईला इथे बसवलं आणि तिला सांगितलं की एक चिठ्ठी काढ सई असं.
हा, पहिला खाली शिला बसवून का शिला शिला म्हणा हा, ए, दोन घे बाळा, दोन घे.
नाही नाही, एक एक घेऊ द्या ना.
एक घे सई पहिले.
एक एक परत उडवू ना, एकच घे.
हा
थांब, एक इकडे दे, माझ्याकडे दे, इकडे दे, इकडे.
दे त्यांच्याकडं.
थांब आता.
हा एक घ्या आता अजून.
अजून एक घे.
हा थांब,
थांबा ना, थांबा ना.
ती घाबरून जाईल हा.
तुम्ही नाव वाचा ना.
थांबा ना, दोघींचा एकदम आनंद जो वेगळा असतो ना तो. थांब. आता एक मोकळी घे ग.
घे सई एक.
तिला जी लागेल ती.
हा द्या आता त्यांच्याकडं.
दे इकडं. थांब थांब.
ज्यांची नाव, ज्यांच्या
मी असं असं मस्त वाचते ना, मी सांगणारच नाही. बाई ग बाई, इंदुबाई उबाळे कुठे गेली आता? होती, आहे आहे बसेल. प्रिया उबाळे.
दोन्ही एकाच घरात लागले का?
मग ही इंदुबाई कोण आहे?
अगं, आमची सुवर्णा राणीची प्रिया उबाळे. सुवर्णा राणी.
चिठ्ठी बिशी आहे, मग 2 चिठ्ठ्यांमध्ये 2 नाव निघाले. आणि त्यानंतर मावशीने ना गणपती बाप्पांचा प्रसाद आणला होता मोदक, मग गणपती बाप्पांचं सगळे काही पेढीला सगळ्यांना दिले. आणि त्यानंतर मग इकडे आम्ही ना पुन्हा आमच्या रेसिपीला सुरुवात केली. तर आता मी ना मला खिशी घ्यायची होती, तर आता पातेल्यामध्ये तेल टाकून लसणांना असं ठेचून घेतलं होतं, एकदम बारीक करून घेतलं होतं. त्यामुळे थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि त्यानंतर जेवढं आपल्याला पीठ हवं ना तेवढंच खिशीसाठी पाणी घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मस्त पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचे, पण बेसन पीठ आहे ना डायरेक्टली नाही करायचं, म्हणजे डायरेक्ट टाकल्यानंतर गठुळी होऊ शकते. ती थोडी सुजीच्या चाळण्याने आपलं पीठ सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आपलं बेसन पीठही. आणि बेसन पीठमध्ये थोडंसं आहे ना गव्हाचं पीठ टाकायचं. तर वहिनीनं म्हटलं तुम्ही मीठ टाकून द्या असं. तर आमचं म्हणजे सारण तर तयार झालं होतं, त्या खिशीसाठी हे पाणी ठेवतोय. तर वहिनीने मीठ वगैरे टाकून दिलं आणि गव्हाचं पीठ टाकायचं. म्हणजे तुम्ही ही मासवडी करत असाल, कधी कधी ना खिशी चुकून जाते, व्यवस्थित वड्या होत नाही, त्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठही चाळून टाकायचं, त्याने मस्त वडी होते. तर ही ट्रिक आहे ना मला आईने सांगितलेली आहे. तर हे बघा मी मस्त खिशी घेतली आणि खिशी खूप छान जमली, पण व्हिडिओ शूट करायला काही जमलं नाही, कारण दीदी पण बाहेर गेलेली होती आणि मम्मीही पप्पांसोबत कॉलवर बोलत होती, त्यामुळे मी व्हिडिओ काही काढले नाही. आणि स्टँड होता पण लक्षात आलं नाही, तर तो मागच्या रूममध्ये होता. तर हे बघा छान मस्त वडी खूप सुंदर झालेल्या होत्या मासवड्या, मम्मीलाही खूप आवडल्या आणि सारणही खूप छान झालेलं होतं. तुम्हीही नक्की करून बघा. हे जमते, आपल्याला जमत नाही असं काही नसतं, पण आपण म्हणायचं की हो छान आल्या असं, म्हणजे जमेल आपल्याला असं म्हणायचं. हे बघा वड्या बघा किती सुंदर वाटतंय ना, खूप टेस्ट पण खूप छान झाली होती, सगळ्यांनाच आवडली, मलाही खूप आनंद झाला. चला मलाही खिशी जमली. आणि मासवड्याची रेसिपी म्हणजे मी आईंकडून शिकलेले आहे. तर हे बघा छान झाले आहे ना. चला तर तुम्हालाही दाखवते कशा केल्या होत्या. हे बघा गरम गरम पीठ असतं ना तेव्हाच आहे ना ती जशी लाटून घ्यायची, पातळ लाटायची, जास्त जाडसर नाही ठेवायची. आणि त्यामध्ये सारण टाकायचं, नंतर ते आपल्या सुरीने कापून घ्यायची. आणि सुरीने जेव्हा कापतो ना तेव्हा सुरीला पण आहे ना तेल लावायचं, म्हणजे सुरीला बाकीचं पीठ चिटकत नाही. हे बघा मासवड्या बघा, मग बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, खूप टेस्टी झालेल्या होत्या. चला आता आम्हीही जेवण करायला बसू.
Audio lock.
कसं झाली मम्मी मासवडी?
छान झाले, एक नंबर झाले.
छान झाली ना?
हो, खूप भारी झाली.
चला मग आम्ही जेवायला बसलो. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओज आपण पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.